नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak News TV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
विरोधकांचे आज पुन्हा एकदा विधानभवनांच्या पायऱ्यांवर सरकारविरोधात जोरदार आंदोलन पाहायला मिळालं. उडता पंजाबनंतर उडता महाराष्ट्र म्हणत विरोधकांनी जोरदार घोषणाबाजी केली. ललित पाटीलला संरक्षण देणाऱ्या मंत्र्यांवर कारवाई झालीच पाहिजे असं म्हणत विरोधक आक्रमक झाले होते.
महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग्स आता सगळा म्हणजे उडता पंजाब सारखे महाराष्ट्राचा आता उडता महाराष्ट्र झालेला आहे. सर्व सत्ताधारी या ड्रग्स माफियांना पाठीशी घालत आहेत. शेजारच्या राज्यापासून या सगळ्या ड्रग्सचे धागेदोरे आहेत. गुजरातमधून 2 हेलिकॉप्टर या ठिकाणी महाराष्ट्रात येतात आणि त्यांचं चालक कोण आहे, त्यांच्यावर नियंत्रण कोण आहे? यामुळे गुन्हेगारी क्षेत्रामध्ये प्रचंड वाढ झाली, गुन्हेगारीमध्ये वाढ झाली. यामधून माफिया तयार झाले, त्यांना पाठीशी घातलं जात आहे, संरक्षण दिलं जात आहे, मंत्र्यांचं संरक्षण आहे. कुठे चाललं आहे राज्य आणि उद्ध्वस्त होत आहे या ड्रग्स माफियाच्या माध्यमातून. पण त्यांना या राज्यामध्ये आम्ही ज्यावेळेस आवाज उठवतो त्यावेळेस ते दुसरीकडे बोट दाखवतात आणि या माफियांचं संरक्षण करतात. ललित पाटील हा एक छोटासा आहे त्यातला, आणि यातमध्ये तर सर्व सरकारचे अनेक सत्ताधारी पक्षातील लोक यामध्ये गुंतलेले आहेत आणि तेच यांना पाठीशी घालत आहेत. हा महाराष्ट्र उजाळून टाकून तरुणाला उद्ध्वस्त करण्याचं पाप सध्या राज्यात सुरू आहे आणि याचे कनेक्शन शेजारच्या राज्याशी आहेत. हा संपूर्ण नेटवर्क जो आहे याच्यावर कंट्रोल आहे, हे चालवते धनी आहे. बाजूला असलेला गुजरात, लपवायचं काय आहे? तिथूनच येतात, 2-2 हेलिकॉप्टर येतात राज्यात. कोण आणतात हेलिकॉप्टरनी येऊन त्या ड्रग्सच्या ठिकाणी जिथे हे सगळं तयार होतं त्याचं कंट्रोल पूर्ण आहे. त्याच्यामध्ये उत्तर महाराष्ट्रातले अनेक मंत्री त्यामध्ये सहभागी आहेत.
उत्तर महाराष्ट्रातले मंत्री
विरोधकांना दाऊद या मुद्द्यावर घेऊन येत आहेत. आज गोगावले म्हणतायत प्रदर्शन करणार आहेत सलीम कुत्ता आणि जे
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या India Dastak News TVला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.